Krushi Storeच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की सोलर फेन्सिंग बद्दल मशीन कशी चेक करायची, त्यानंतर सोलर पॅनेल कसे स्थापित करायचे, अर्थिंग कसा लावायचा, त्यानंतर मशीनची टेस्टिंग कशी घ्यायची, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. सोलर संबंधित कुठलीही माहिती तुम्हाला हवी असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. आता आपले सर्वात प्रथम पाऊल म्हणजे आपल्याला जे मटेरियल प्राप्त झालेले आहे त्याची छाननी, मटेरियलची गुणवत्ता, मटेरियलला हानी जर झाली असेल तर दिलेल्या नंबरवर आपण संपर्क साधून, आमच्या प्रतिनिधीशी संपर्क साधून तुम्ही आपली तक्रार नोंदवू शकता. आपल्या तक्रारीचा निराकरण लवकरात लवकर करण्यात येईल. जर मटेरियल बरोबर असेल तर आपण पुढे वळूया. आता आपण आपला सीसीएमचा बॉक्स उघडूया. आपल्या बॉक्समध्ये चार वॉर्निंगचे साइन बोर्ड, एक बॅटरी केबल, एक सायरन हे संपूर्ण साहित्य आपल्या बॉक्समध्ये आहे. त्यानंतर आपण आपली सीसीएम मशीन चेक करण्यासाठी तुम्हाला एक प्लॅस्टिकचा स्टूल किंवा लाकडी स्टूल घेऊन सीसीएम सीसीएम मशीन तुम्हाला त्या स्टूल वरती स्थापित करायची आहे आणि तिथे चेक करायची आहे. त्यानंतर सोबत आलेलं सोलर पॅनलचा बॉक्स अनबॉक्स करून सोलर पॅनल तुम्हाला सूर्यामध्ये ठेवायचे आहे. सोलर पॅनलचे सॉकेट मशीनच्या सॉकेटमध्ये तुम्हाला लावायचे आहे. सॉकेट लावल्यानंतर मशीनमध्ये हिरव्या कलरचा लाईट लागेल. हिरव्या कलरचा लाईट लागल्यास समजून घ्या की आपलं सोलर पॅनल व्यवस्थित आहे, म्हणजे आपलं सोलर पॅनल आपली बॅटरी चार्जिंग करत आहे. त्यानंतर एक मोठा स्क्रूड्रायव्हर घेऊन बॅटरी आणि सोलरचे सॉकेट मशीनला कनेक्ट करून मशीन चालू केल्यानंतर मशीन मधून टिक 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 असा आवाज येतो आणि एक लाल कलरचा लाईट सुद्धा ब्लिंक करतो. आता मशीनच्या मागच्या साईडला दोन टर्मिनल दिलेले आहे. एक टर्मिनल हिरवा कलरचा टर्मिनल हा अर्थिंग टर्मिनल आहे आणि लाल कलरचा टर्मिनल हा फेस टर्मिनल आहे. त्यानंतर तुम्ही एक स्क्रूड्रायव्हर घेऊन दोन्ही टर्मिनलला टच करायचे आहे, परंतु दोन्ही टर्मिनलला टच करताना कोणत्याही एका टर्मिनल पासून तो अर्धा इंचच्या दुरीवर ठेवा. दुरीवर ठेवल्यानंतर त्या स्क्रूड्रायव्हर मधून टच टच असा आवाज येईल. असा आवाज येत असल्यास आपली मशीन पूर्णपणे ओके आहे. तुम्हाला सोलर पॅनल तुम्ही आपल्या छतावरती किंवा घरावरती किंवा तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा बॉक्स, एन्क्लोजर बॉक्स म्हणजे पेटी, ते तुम्हाला त्यावर ठेवून तुम्ही स्थापित करू शकता. स्थापित करण्याची पद्धत, सोलर पॅनल दक्षिणेकडे दहा डिग्रीच्या अँगलवर आपल्याला स्थापित करायचे आहे. सोलर पॅनल स्थापित करताना तुम्हाला फक्त एकाच प्रकारची काळजी घ्यायची आहे की तुमच्या सोलर पॅनलवर कुठल्याही प्रकारची सावली पडता कामा नये. त्यानंतर आपल्या सोलर पॅनलवर जर धूळ होत असेल तर वेळोवेळी तुम्हाला साफ करावे लागणार आहे. मशीन आणि बॅटरी ठेवण्यासाठी तुमच्याकडे जर कोणत्या प्रकारची लोखंडी पेटी असेल तर खूपच छान, परंतु अगर तुमच्याकडे कुठल्या प्रकारची पेटी नसेल तर पेटी सुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो किंवा तुम्हाला आम्ही तुम्हाला डिझाईन पण देऊ शकतो, कारण की पेटीची कोणत्या रुंदी आणि लांबीने तुम्हाला पेटी बनवायची आहे तर आम्ही जर तुम्हाला डिझाईन दिली तर तुम्ही लोकल फॅब्रिकेशन पासून तुम्ही त्या प्रकारची पेटी बनवू शकता. आता तुम्ही आपली सीसीएम युनिट आणि बॅटरी पेटीच्या आतमध्ये ठेवून द्या. फक्त तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे की जे मशीनच्या मागचे टर्मिनल आहे ते खाली असले पाहिजे. खाली असले पाहिजे याचा अर्थ की त्याला कुठल्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारचा त्याला टच झाला नाही पाहिजे, कारण की त्याला जर टच झालं तर तिथे करंट ड्रॉप होतो, अर्थात तुम्हाला तुमच्या फेन्सिंग मध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यानंतर बॅटरीचे कनेक्शन मशीनशी जोडा आणि आपल्या सोलर पॅनलचे सुद्धा कनेक्शन मशीनशी जोडून घ्या. सगळे कनेक्शन बरोबर आहे, एक वेळा चेक करून घ्या आणि आपल्या मशीनचा पुन्हा एक वेळा टेस्टिंग करून घ्या. बरेचसे शेतकरी आपले CCM युनिट हे उघड्यावर किंवा त्याच्यावर पोतं लावून झाकून असे ठेवतात. यामुळे मशीनला असा धोका निर्माण होतो की एखाद्या वेळेस पाऊस आला तर मशीन ओली झाली तर मशीन तुमची खराब होऊ शकतो किंवा कोणत्याही एन्व्हायरमेंटचा इफेक्ट तुमच्या मशीनवर होऊ शकतो. त्यामुळे जेणेकरून तुमची मशीन एका रूममध्ये किंवा एका पेटीमध्ये ठेवा, यामुळे तुमच्या मशीनला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही आणि तुमची मशीन वर्षानुवर्ष चालेल. मशीनचे कनेक्शन करता वेळी तुम्हाला डी I cable म्हणजेच डबल इन्सुलेटेड केबल याचा वापर करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही फेन्सिंगला फेसच्या लाईनी डबल इन्सुलेटेड केबलनी जोडायचे आहे, म्हणजेच रेड कलरच्या टर्मिनल टर्मिनलला वायर लावून तुम्हाला आपल्या फेन्सिंगला जोडायचे आहे आणि हिरवं टर्मिनल म्हणजेच अर्थिंगचे जे कनेक्शन आहे ते सुद्धा तुम्हाला डबल इन्सुलेटेड केबलने जोडायचे आहे. डबल इन्सुलेटेड केबल लावण्याचं मुख्य कारण म्हणजे असा की डबल इन्सुलेटेड केबल हा मजबूत क्वालिटीचा असतो. आपण जर कंपेअर करायचे झाल्यास नॉर्मली जो कॉपरचा वायर तुम्ही लावतात त्याला उंदरं कुतरडू शकतात, परंतु जो डबल इन्सुलेटेड केबल आहे याला उंदीर किंवा कोणत्याही प्रकारचा प्राणी त्याला कुतरडू शक कुतरडू शकत नाही. शेतकऱ्यांची सर्वात मोठी चुकी म्हणजे नव्वद पर्सेंट चुकी की अर्थिंग व्यवस्थित स्थापित करणे नाही. काही शेतकरी आपल्या शेतामध्ये अर्थिंग व्यवस्थित स्थापित करत नाही, म्हणजे अर्थिंग व्यवस्थित लावत नाही. यामुळे तुमच्या मशीनला प्रॉपर अर्थिंग मिळत नाही आणि तुमच्या फेन्सिंगला प्रॉपर करंट मिळत नाही. अर्थिंग लावण्याचे अर्थिंग स्थापित करण्याची पद्धत म्हणजे आमच्या मटेरियल सोबत तुम्हाला एक अर्थिंगचा रॉ अर्थिंग रॉड आणि एक पाच किलोची अर्थिंग पावडरची बॅग मिळेल. तुम्हाला तीन ते चार फुटाचा खड्डा करून त्यामध्ये अर्थिंग पावडर घालून त्यावर पाणी घालून त्यामध्ये तुम्हाला अर्थिंग रॉड लावायचा आहे. ही अर्थिंग स्थापित करण्याची एक सरळ आणि सोपी पद्धत आहे. आपली मशीन तुम्हाला रूममध्ये किंवा पेटीमध्येच ठेवायची आहे, कारण की तुम्ही जर आपली मशीन बाहेर ठेवली तर त्याला पाणी लागू शकते आणि पाणी जर मशीनला लागलं तर तुमची मशीन खराब होऊ शकते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे अशी की आपल्या फेन्सिंगला कुठल्याही प्रकारचं गवत किंवा झाडाच्या फांद्या किंवा कोणतीही वस्तू आपल्या फेन्सिंगला टच होता कामा नये, कारण की आपल्या फेन्सिंगला जर गवत जर लागत असेल तर आपल्या फेन्सिंग म्हणजे आपला फेन्सिंगचा जो करंट आहे तो ड्रॉप होत आहे आणि जो तुम्हाला मिळणारा रिझल्ट आहे तो रिझल्ट तुम्हाला कमी मिळतो. त्यानंतर तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे अशी की आपल्या शेतामध्ये तुम्हाला आठ दिवसातून किंवा दहा दिवसातून एक वेळा पूर्ण बाउंड्रीला राऊंड मारायचा आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे गवत असो किंवा कुठे तार तुटलेली असो किंवा अन्य कोणत्या प्रकारचे जर नुकसान किंवा तार तुटली असेल, गवत लागलेलं असेल ते तुम्हाला चेक करणे गरजेचे आहे. हा व्हिडिओ बघून तुम्ही स्वतः सर्व गोष्टी म्हणजे इन्स्टॉलेशन करू शकता, परंतु तुम्हाला जर असे वाटत असेल, तुम्हाला तुमचा टाइम वाचवायचा असेल किंवा तुम्हाला तुमचे फेन्सिंग प्रोफेशनली करायचे असेल तर आम्ही इन्स्टॉलेशन सुद्धा प्रोव्हाइड करतो. दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला अजून काही माहिती माहिती हवी असल्यास आमचे सोलर संबंधीचे सर्व व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे. आणि आता तुम्हाला विचार पडला असेल की मला माझे बजेट कसे कुठून मिळणार आणि कसे काढायचे, त्यासाठी पण आम्ही एक सोपा उपाय म्हणजे तुम्ही अगदी दोन मिनिटांमध्ये तुमचं कोटेशन तुम्ही काढू शकता. कोटेशनची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही दोन प्रकारचे कोटेशन काढू शकता. एक कोटेशन म्हणजे तुमच्या शेतीसाठी आणि दुसरे कोटेशन म्हणजे तुमच्या घरासाठी किंवा बिल्डिंगसाठी, सोसायटीसाठी, अर्थात होम फेन्सिंगसाठी पण तुम्ही आपले कोटेशन तुम्ही काढू शकता. याच्या दोन्ही कोटेशनच्या लिंक आमच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Krushi Storeच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.